शेतकरी बंधूंनो, AgriBookमध्ये आपलं पुन्हा स्वागत आहे. जसं काही बघू शकतात, आपले एक तूर पीक आता जवळपास दोन महिन्याच्या ते अडीच महिन्याच्या कालावधीपर्यंत आलेला आहे आणि त्याची हाईट माझ्या माझ्या छातीच्या जवळपास आलेली, वरी आलेली. पण आता होतंय काय, आपण बघू शकतात, वारंवार आपण बघतो की तूर पिकावर शेंगा पोखरणारी आळी असो, पान खाणारी आळी असो, याचा परिणाम होतो. तर ते ओळखायचा कसा? तर ते ओळखण्यासाठी आता हा हा जो परिणाम आहे हा तुम्ही बघू शकतात, हे पिवळी होऊन हे ही तूर जळालेली आहे. तर याच्यासाठी याच्यावर मुळापासून रोग लागलेला आहे, जो रोगजन्य आजार आहे, जो मर रोग म्हणतात, याला बळी पडलेली आहे. तुम्ही बघू शकतात पूर्ण तूर वाळून चालली आहे. आता एक काही कंडिशन अशी होती, काही कंडिशन झाडं लागल्याच्या नंतर होती, पण जास्तीत जास्त आपण बघू शकतो तर आता पान फळ पोखरणारी, बरोबर आहे, फळ पोखरणारी आळी म्हणजे पा शेंगा पोखरणारी आळीचा प्रादुर्भाव असो किंवा हे शेंडे खुळे करणारा किडा असो, हे बघू शकता त्याच्यात. आता हा मित्र कीड आहे, तो खायला आलेला आहे तो आळीसाठी. आता ही याच्यामध्ये असती आळी, याच्यामध्ये असती आळी पहा. आता याच्यात पान गुंडाळलेली आळी आहे जी आपली शेंगा पोखरती. आता बघू शकता, हे बघा, हे बघा, आणि त्या आळीनं तिचे अंडे सोडलेले आहेत, पूर्ण अंडे आहेत, तुम्ही बघू शकता, हे तिनं अंडे सोडलेले आहेत. आता हे अंड्यातून जेव्हा पिल्लं बाहेर येतात ना, तर ते काय करणार, तर ते शेंगाला पोखरणार आणि काही आळ्या त्या त्या पान गुंडाळण्या आळी तर त्या बी त्या पानं खाणार. तर हे पुढील भविष्यात शेतकऱ्याला त्रास होऊ नये म्हणून आपण कोणतं बी एक किनॉलफॉस असो, पोरीफॉस असो, एक कोणतं बी कीटकनाशकाची फवारणी करायला पाहिजे. तर हे करणे आवश्यक आहे. आणि हा जो मर रोगासाठी तुरीमध्ये विशेष मर रोग जो होतो, तर याच्यासाठी आपल्याला सुरुवातीलाच चांगलं बीज प्रक्रिया करूनच आपण हे लावायला पाहिजे, तरच हे मर रोग कंट्रोलमध्ये येते. आता हे करायला काय, याचा परिणाम पुढच्या झाडाला होऊ नये म्हणून हे झाड इथून बुडापासून काढायचं आहे आणि याचा बांध असा कोरून घ्यायचा आणि हे काढून फेकून द्यायचं. आणि बायोमिक्स म्हणून विद्यापीठानं शिफारस केलेला बायोमिक्स आहे, त्याच्यावर ड्रेंचिंग करायचं, जे की ही अजून उधळण्याचं प्रमाण वाढू नये. तर हा व्हिडिओ आला, ही माहिती कशी वाटली नक्कीच शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा मिळूया नव्या टॉपिकसाठी, नव्या व्हिडिओसाठी. तोपर्यंत राम राम.